आपल्याकडे आपण ज्यावेळेस मटणाची भाजी हे आपण एका गावाहून दुसऱ्या गावाकडे पिशवीत घालून घेऊन जात असतो, त्यावेळेस आपली आई किंवा आपली आजी आपल्याला असं सांगते की बाबा ही मटणाची भाजी आहे, याला भूतं लागू शकतात, तू त्या पिशवीमध्ये कोळसा टाक, काळा कोळसा टाकून मग ती पिशवी घेऊन जा, म्हणजे जाताना रस्त्यात तुम्हाला काही अडचण येणार नाही किंवा भूतक्यात लागणार नाही. हे असं बऱ्याचदा आपल्या गावाकडं आपल्याला ऐकायला मिळतं. शहरामध्ये विशेषतः नसेल पण गावाकडं ऐकायला मिळतं. तर हे असं का आहे, याच्या मागचं कारण काय आहे? तसंच शिंकल्यावर कर्ज वाढतं असं म्हणतात, म्हणजे उंबऱ्यावर जर तुम्ही शिंकला तर कर्ज वाढतं असं म्हणतात आणि त्यासाठी त्या उंबऱ्यावर पाणी टाका असं म्हणतात. किंवा ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस ती माहेरी येते किंवा सासरी जात असते, त्या सुरुवातीच्या पिरियडमध्ये तिला तिच्यासोबत शिदोरी किंवा भूती दिली जाते, त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ दिले जातात. तर यामागं देखील काय कारण आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with Multi Talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रामधील जे काही परंपरा आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत, त्यातीलच काही रूढी परंपरा आणि त्यामागची कारणे जाणून घेणार आहोत. त्यापैकी जी पहिली परंपरा जी आहे आपली, ती म्हणजे ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर ती जी सासरी जाते, मग सासरी जात असताना तिच्यासोबत शिदोरी किंवा आमच्याकडे त्याला भूती म्हणतात, तर ते देण्याचा प्रकार असतो. तर ही भूती का दिली जाते, किंवा ती जरी तिकडून सासरून जरी बाहेर येत असेल तरी देखील दिली जाते आणि माहेरून जरी सासरी जात असेल तरी दिली जाते. तर पहिल्या काळामध्ये ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होत होतं त्यावेळेस तिला चालत त्या डोली जी म्हणतो आपण त्याच्यामध्ये बसवून घेऊन जात होते. आणि ते घेऊन जात असताना मध्ये आधी ज्यावेळेस तो रस्ता खूप लांबचा रस्ता असायचा आणि तो चालत असताना माणसांना भूक लागायची आणि भूक लागल्यानंतर मग काय खायचं हा ज्यावेळेस त्यांच्यासमोर प्रश्न यायचा, त्यावेळेस ही जी घरून दिलेली जी शिदोरी असायची ही सगळ्यांना खाता यावी म्हणून हा जो परंपरा आहे ती चालू आहे. तसंच ज्यावेळेस समजा मध्ये आधी नाही खाणं झालं तर सगळे ज्यावेळेस चालत जाऊन त्यांचं जे डेस्टिनेशन असेल, जे पुढचं आता समजा सासरी चालली असेल, सासरी पोचल्यानंतर तिथं गेल्या गेल्या स्वयंपाक कधी करायचा आणि ते स्वयंपाक करून कधी खायचा, तोपर्यंत कारण लोकं सगळे थकलेले असतात. मग हे जी अडचण निर्माण होत होती याला पर्याय म्हणून ही शिदोरी देण्याची पद्धत होती की जेणेकरून तुम्ही तिथं गेला, तुम्ही थकलेला असाल आणि तुम्ही पोचल्यानंतर तुम्हाला लगच्या लगेच जेवण करता यावं यासाठी ही परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. तसंच आपण उंबऱ्यावरती शिंकल्यावरती सुद्धा आपली आजी असं म्हणते की आपल्या डोक्यावर काय कर्ज कमी आहे का, उंबऱ्यावर शिंकू नको, पटकन त्याच्यावरती पाणी टाक. तर यामागचं जे कारण आहे ते असं आहे की ज्यावेळेस आपण शिंकतो त्यावेळेस आपल्या शिंकेमधून वेगवेगळ्या प्रकारचे जंतू, मग आपण आजारी असो किंवा नसो, आजारी असलो तर म्हणजे खूपच रिस्की आहे. आता आपण कोरोनामध्ये बघितलेलंच आहे.
तर हे उंबऱ्यावर शिंकल्यानंतर त्या जंतू सगळे आपल्या त्या उंबऱ्यावर लागत असतात, चौकटीमध्ये लागत असतात आणि माणसाचा जो येण्या जाण्याचा जो मार्ग असतो ते मुख्यत्वे द्वार असतं, तर तो दरवाजा असतो आणि तिथूनच प्रत्येक माणूस ये जा करत असतो, त्यामुळं तो त्याच्या संपर्कात येण्याची शक्यता असते. आणि जर समजा आपण त्याच्यावरती पाणी टाकून ते जर धुवून काढलं ते, तर ते सगळे जंतू निघून जाऊ शकतात आणि निघून गेल्यामुळं त्या माणसांना संसर्ग होण्यापासून वाचू शकतात. म्हणून आपण ज्यावेळेस उंबऱ्यावरती शिंकतो त्यावेळेस उंबऱ्यावरती पाणी टाकलं पाहिजे, असं आपल्या जुन्या आजी, आपल्या वडीलधारी लोकं सांगत असतात. तसेच जो आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मटणाचा भाजी आपण ज्यावेळेस घरून दुसरीकडं पाहुण्या रावळ्याकडे घेऊन जात असतो त्यावेळेस आपली आजी किंवा आपली आई सांगते की बाबा त्या पिशवीमध्ये कोळसा टाक. आता हे का आहे तर मटणाची भाजी यामध्ये चरबी असते आणि चरबी असल्यामुळं ते मटण ज्यावेळेस आपण घेऊन जात असतो त्यावेळेस ते थंड होतं आणि थंड झाल्यानंतर ते गोठतं आणि ज्यावेळेस चरबी गोठते ते गोठलेली चरबी खाल्ली तर आपल्या शरीराला ती अपायकारक असू शकते. कधीही मटणाचं कालवण जे आहे हे रस्सा जो आहे किंवा भाजी जी आहे ही गरम करून खाल्ली पाहिजे. आणि ही ज्यावेळेस माणसं पहिली पूर्वीची माणसं कसे त्यावेळेस गाड्या वगैरे नव्हत्या, वाहनं नव्हती, त्यावेळेस लोकं चालत जायची आणि चालत जात असताना त्यांना पूर्ण दिवस लागत असायचा एका गावाहून दुसऱ्या गावाकडे जाण्यासाठी. जर त्यांना मध्ये आधी जेवण करायचं झालं तर त्या डब्यामधलं ज्यावेळेस ती मटणाची भाजी काढायची आणि ती जो कोळसा आहे तो कोळशाचा वापर तिथं जाळ करण्यासाठी किंवा आग निर्माण करून त्याच्यावरती ते गरम तो जो विस्तव आहे त्याच्यावरती ते भांडं ठेवून ते जे मटणाचा जो रस्सा आहे तो वितळून ते खाण्यासाठी तो कोळसा देण्याची पद्धत होती. म्हणजे हा कोळसा ज्यावेळेस ह्या कोळशाचा वापर काय होता की मध्ये आधी कुठं भूक लागली आणि त्याला खायची वेळ आली तर तिथं त्यानं जाळ करू शकेल आणि त्या जाळात तो कोळसा गरम होईल, गरम होऊन तो त्याचा विस्तव निर्माण होईल आणि त्याच्यावर ते भांडं ठेवून तो ती चरबी वितळून किंवा ते जे काय भाजी असेल ती व्यवस्थित गरमपणे होऊन तो माणूस खाऊ शकतो आणि त्याला ते आधीच रुचकर पण लागू शकते आणि ते चांगलं आहे शरीरासाठी. म्हणजे चरबी ही वितळून खाल्लेली चांगली असते. त्या कारणास्तव पहिलं कोळसा देत होते, पण आता ती परंपरा आहे ती तशी चालत आलेली आहे. आता आपण आपल्या एका गावावरून दुसऱ्या गावाकडे पोचायचं म्हटलं तर आपण लगेचच पोचू शकतो, कारण आपल्याकडे वाहन आहे. आणि मध्ये आधी जेवणाचा प्रकारसुद्धा आता कमी झालेला आहे आणि जर जेवायचं झालं तर माणूस हॉटेलमध्ये जेवतो, झाडाखाली बसून कुठंतरी असं जाळ करून त्याच्यावर डबा ठेवून तर कोण खाणार नाही. पण जे चालत आलेलं आहे ते चालत राहत असते. अशाच बऱ्याच काही परंपरा आहेत आणि त्याला काही सायंटिफिक रिझन पण आहेत. जर तुम्हाला यापैकी काही अजून दुसऱ्या काही परंपरा माहीत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही काय होईल, आता या यूट्यूबचा वापर आपण इतर मनोरंजनासाठी करण्यापेक्षा थोडंसं नॉलेजसाठी सुद्धा करू शकतो. तर तुम्हाला जर कुठली अशी परंपरा माहीत असेल आणि त्यामागचं काहीतरी चांगलं कारण माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण कायदेशीर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी देखील या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.